नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीस परिपूर्ण किचन मध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण वाळवणाचे पदार्थ पाहत आहोत. तर सांडगे बनवायचं म्हटलं की तांदूळ भिजवा, ते दळून आणा, हे आपल्याला सर्व करावं लागतं. तर त्यासाठी आज मी एक इन्स्टंट प्रकार दाखवणार आहे, जेणेकरून आपल्याला तांदूळ भिजवावे देखील लागणार नाहीत किंवा त्याचं पीठ देखील करावं लागणार नाही. तर आज आपण इन्स्टंट तांदळाचे सांडगे पाहणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर हे आपल्याला 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथं आता आपल्याला हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं कुकर चुलीवरती तापत ठेवलेला आहे. तर इथं आता मी याच ग्लासनी तांदूळ मोजून घेतले होते. तर आपल्याला एका ग्लासला 5 ग्लास पाणी या पद्धतीने पाणी ठेवायचं आहे. तर इथं मी 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. तर मी 15 ग्लास पाणी या कुकरमध्ये घालून घेते. इथं आता मी 15 ग्लास पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. तर आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. तर इथं आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपण याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊयात. मी इथं जिरे घालते, त्यानंतर ओवा, त्यानंतर तीळ, तसेच मी इथं पापडखार घेतलेला आहे. इथं 2 चमचे पापडखार घेतलेला आहे मी. त्यानंतर मीठ, मीठ आपल्याला थोडंसंच घालायचं आहे कारण पापडखार ऑलरेडी खारट असतो. तसेच खायचा सोडा, तर इथं मी अर्धा चमचा खायचा सोडा घातलेला आहे. तसेच आता इथं मी मिरची पूड घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही ओली मिरची किंवा चिली फ्लेक्स देखील घेऊ शकता. तर इथं मी 2 चमचे मिरची पूड घेतलेले आहे. तुम्हाला कसं तिखट हवं आहे तर त्या पद्धतीने तुम्ही मिरची पूड वापरू शकता. तसेच आता आपण इथं बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घेऊयात. तर इथं आता आपले सगळे जिन्नस घालून झालेले आहेत आणि आपल्या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे. तर आपण याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊयात. तर इथं आता आपण याच्यामध्ये तांदूळ घालून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला कुकरचं टोपण लावून याच्या 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं आता आपण याच्या 5 शिट्ट्या करून घेऊयात. तर इथे आता आपला कुकर थंड झालेला आहे. तर आता आपण हे झाकण काढून बघून घेऊयात आपलं मिश्रण शिजले की नाही.
तर इथे आता तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण छान असं शिजलं गेलेलं आहे. तर आता आपण हे एकजीव करून घेऊयात. आपण पाणी इथं भरपूर वापरलेलं आहे, त्यामुळे एकदम छान असं मिश्रण शिजलं गेलेलं आहे. हे आता आपण हे मिश्रण पूर्णपणे गरगटून घेऊयात. तर इथे आता तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण गरगटून झालेलं आहे. आपण जसं कुरडई किंवा सांडग्याला पीठ शिजवतो असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर आता आपण हे मिश्रण 5 मिनिटं थंड करून घेऊयात. तर इथं आता मी चकलीचा साचा घेतलेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये पीठ भरून याचे सांडगे करून घ्यायचे आहेत. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान असं शिजलं गेलेलं आहे, त्यामुळे आपल्या चकल्या तुटल्या गेल्या नाहीयेत. तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही सांडगे घालू शकता, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असे लाइनिंग देखील काढू शकता. तर आपल्याला हवे ते शेप बनवण्यासाठी मी इथं एक दुधाची पिशवी घेतलेली आहे. तर इथं आता ही पिशवी मी एका ग्लासमध्ये घालून घेते, म्हणजे आपल्याला पीठ भरणं सोपं जाईल. इथं आता मी अशा पद्धतीने पीठ भरून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याचा छोटासा कोपरा कट करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही सांडगे घालू शकता. अशा पद्धतीने आपण सर्व सांडगे बनवून घेऊयात.
तर इथं आता आपले हे सांडगे 3 ते 4 दिवस उन्हामध्ये वाळवून झालेले आहेत. तर आता आपण हे तळून घेऊयात. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपले सांडगे तिप्पट असे फुलले गेलेले आहेत. तर आता आपण हे परतून दोन्ही बाजूनी तळून घेऊयात. तर तुम्ही बघितलं असेल या सांडग्यासाठी कोणत्याही प्रकारचा तांदूळ भिजवावा किंवा तांदूळ दळून आणावाचं याचं कष्ट लागलं गेलं नाहीये. तर असे सोप्या पद्धतीने सांडगे इन्स्टंट तयार होतात. तर आता आपले हे तळले गेलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर इथं आता तुम्ही दोन्ही सांडग्यातील फरक पाहू शकता. आपला सांडगा तिप्पट असा फुलला गेलेला आहे.
तर अशा पद्धतीने इथे आपले तांदळाचे इन्स्टंट सांडगे तयार झालेले आहेत. तर तुम्ही आजची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.